नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि मी पण अगदी बरी आहे. तर तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी लागते माझ्या गार्डनच्या कामाला. आणि तुम्ही पण होळीची तयारी करण्यामध्येच मग्न असाल आज. आणि आम्हाला पण उद्या सुट्टी आहे. मी जे काही करणार आहे होळीची तयारी उद्याच करणार आहे. आज म्हणजे काहीच होत नाही. शाळेहून आलं की मग आपले रुटीनचे जे कामं आहेत तेच करावं लागतं आणि परत संध्याकाळच होते. आणि जेही आहे उद्याच करणार आहे. तर चला मग मी अगोदर हे गवत वगैरे पालापाचोळा गार्डनचा सर्व काढून घेते आणि गार्डनला एकदम स्वच्छ करून टाकते. आणि त्यानंतर मग पुढचे काम मी तुम्हाला सांगते मी काय काय काम करणार आहे. तसं जास्त काम आज काही करणार नाही, उद्या अजून करायचंच आहे, सुट्टी आहे. जल्दी व्लॉग करेन मी गार्डनचाच. आणि रंग वगैरे मी काय खेळत नाही जास्त, म्हणजे घरातच असते आणि कुणी रंग लावायला आलं तरी तेवढंच थोडंसं लावून मी बाजूला होत असते. तर चला मग मी आता थोडंसं तोंडले खूप लागलेले आहेत, तर तोंडले मी काढून घेते. खूप छान छान तोंडले, ताजे ताजे तोंडले लागलेले आहेत आणि ते तोंडले मी काढून घेते आणि उद्या भाजीसाठी होऊन जाईल. तर गार्डनची कधी कधी असं भाजी मिळत राहते ना, त्यामुळे खूप छान वाटतं. म्हणजे जास्त बाजारातून भाजीच आणावं लागत नाही आम्हाला आणि गार्डनच्या भाजीमुळे खूप काही मदत होते आम्हाला. ताजा ताजा एकदम फ्रेश आणि केमिकल्स न घातलेली भाजी, म्हणजे आपल्या घरात उगवणारी भाजी आणि आपण उगवलेली भाजी जे मिळते ना, त्याच्यात आनंदच काही वेगळा असतो. आपल्याला मेहनतीचं फळ मिळालं असं वाटतं. तर पहा किती छान असे मिळाले ना. तर मी अजून खालचे खालचेच काढलेले आहेत, अजून वरी वरी खूप आहेत आणि खूप वेल नाजूक असते, त्याला थोडंसुद्धा धक्का लावलं ना मग ते वाळून जाते. कित्येकदा असं झालेलं आहे. मग मी तेवढे पाहिजे तेवढंच घेतलेलं आहे. आणि चला तुम्हाला हे दाखवते आता. हे पहा, टमाटरचे एक राहिलेलं आहे. हे पहा भेंडीचे तर कसे झालेले त्याचे रोपं, पूर्ण त्याची शायनिंग सगळी निघून गेलेली आहे. आणि बघू येईल, आलं तर आलं, नाही तर नाही. हे पहा दोडका लागलेला आहे, ह्याला पण फुटलेलं आहे बघा पाल, म्हणजे जे कटिंग केलेलं होतं झाडाची, खूप छान फुटत आहे ते पण. वाटत होतं की फुटेल की नाही, येईल की नाही, म्हणून मोहरी पहा खूप सुंदर आलेली आहे. आणि इथं मी टाकलेली होती गाजर, ते अजून काही आलेच नाही, उशिरानं येईल बहुतेक. आणि घुशीचं मी वेज बुजवलेलं आहे. आणि हे पहा वेल, हे पण तोंडल्याची वेल असं गेलेली आहे.
तर फुलं खूप छान सुंदर सुंदर लागलेले आहेत, टमाटर लागलेले आहेत. असं खूप छान वाटतं, म्हणजे फुलं फळं आणि भाजीपाला वगैरे सर्व मिळतो ना एकाच ठिकाणी, तर आनंद वाटतो, एकदम छान वाटतं. इकडं आलं की म्हणजे घरातसुद्धा जावं वाटत नाही, इतकं छान वाटतं. हे पहा तांदूळशाची भाजी अजून मला काढून घ्यायचीच आहे. आणि हे पहा हे दोडका असं गेलेलं आहे, अशी वेल गेलेली आहे. आणि तेवढं वेलीमध्ये पण काही म्हणजे दम नाही, असं बारीक बारीक आता फुलं आहेत त्याला पण. आणि एक दोडका फर्स्ट आता लागलेला आहे. हे पहा वरी तर ड्रमस्टिक आहे आणि तोंडलेची वेलसुद्धा गेलेली आहे आणि खूप वरती लकडून गेलेले आहेत सर्व तोंडले पण आणि ड्रमस्टिक पण. आणि हे दोन पॉट आहे ना मी उद्या हलवणार आहे, काहीच येत नाही त्यामध्ये. आणि इथं जे मी सिमेंट लावलेलं आहे, लागलेलं आहे ना, ते सर्व काढून घेते. हे पहा पानं सर्व तोडून घेते आणि सगळं गार्डन विरान तर करणार नाही, पण जे होता होईल तेवढे सिमेंट लागलेले लागलेले पानं तर तोडून थोडं थोडं टाकून मी देते. काल पण टाकले, आज पण टाकले तोडून, तर होता होईल तेवढं असं चांगले पानं चांगलेच ठेवायचे. हे पहा मिरचीचे खूप छान आलेले आहेत मिरचीचे झाडं. आणि इथं फुलाचे आणून लावले होते, काही आलेच नाहीत. जास्वंद आली पण थोडी आली, अजून कळ्या आहेत, येतील. इथं मुळा लागलेले होते पण कुणाचे तरी पाये पडल्यामुळे पहा काल तुम्हाला दाखवले होते किती छान मुळाचे छोटे छोटे आलेले होते, पण आता ते थोडंसं नष्ट झाल्यासारखं वाटतं. आणि इकडे पहा, हे पहा अमृत हे लहान आहेत अजून, वरती खूप मोठे मोठे लागलेले आहेत. आणि आज पांढरं जास्वंदाला काही फूल लागलेलं नाही एकही. असंच असतं ना, म्हणजे इकडे ते बी टाकलेलं लागलेलं आहे बघा, तोरई आहे म्हणजे दोडका आहे. आणि इकडं पॉटमध्ये हे पहा व्हिनीज आहे, इकडं तर काही आलंच नाही. तर आता मी घालून घेते पाणी. तुम्हाला सर्व गार्डन दाखवलं शॉर्टमध्ये. तर आता पाणी घालून घेणं मुख्य काम असतं. दररोज थोडं थोडं पाणी, म्हणजे जास्त नाही, पाणीचं प्रमाणही जास्तही होता नाही कामा नये आणि कमी पण होता कामा नये. थोड्या थोड्या प्रमाणात पाणी त्यांना दररोज म्हणजे उन्हाळ्यामध्ये देणं खूप आवश्यक असतं. जसं हिवाळ्यामध्ये वगैरे एक दोन एक दोन दिवसानंतर दिलं तर चालतं, पण उन्हाळ्यामध्ये दररोज पाणी पाहिजे झाडांना. आणि एकदम संध्याकाळी पहा अशा वेळेस आता 4 वाजलेले आहेत, तर एकदम सुकल्यासारखं झालेले आहेत उन्हामध्ये झाडं. तर पाणी घातलं की एकदम छान आणि दुसऱ्या दिवशी ताजे ताजे वाढतात आणि परत दुसऱ्या दिवशी पाणी घालायचं, असं त्यांना सतत पाणी घातलं पाहिजे. आणि तर तुम्ही आजचा सुविचार वाचलाच असेल मी पाठवलेला, तर तो सुविचार असा आहे की प्रसंग पाहून रंग बदलणाऱ्या व्यक्तीला 4 हात लांब ठेवावे आणि अडचणीत पाठीशी ठामपणे उभे राहणाऱ्या व्यक्तीला क्षणभरही नजरेपासून दूर करू नये. किती एकदम उचित असं हा सुविचार आहे ना. व्यक्ती कसं असतात ना, म्हणजे समाजामध्ये आपल्या अवती भोवती इकडे तिकडे कुणीही असो, जे आपल्या जवळ बसणारे असतात किंवा कधी कधी बसणारे असतात, ते सर्व कसे असतात ते आपल्याला माहिती असतं. एक एक व्यक्ती असे असतात की प्रसंग पाहून रंग बदलतात आणि ते आपल्याला कधी धोका देतील आणि कसं काय कधी आपल्या विरोधात खडे होतील आणि केव्हा आपली साथ सोडतील हे कधीच सांगता येत नाही. तर ते सर्व आपण ओळखून राहायला पाहिजे. आणि काही व्यक्ती असतात ना अडचणीमध्ये केव्हाही आपल्या पाठीशी उभे असतात, तर त्यांना कधीसुद्धा आपल्या नजरेपासून क्षणभरसुद्धा दूर करू नये. नेहमी त्यांची आपण मदत करावी, त्यांना आपल्या पाठीशी नेहमी उभे राहण्यासाठी त्यांची साथ घेत राहावी, त्यांच्यावर स्नेह करावं आणि त्यांना आपलंसं करावं आपणही. आणि आपणही समाजामध्ये व्यक्तीला कसे आणि व्यक्ती ओळखायला शिकलं पाहिजे. म्हणजे समाजात कसे एक प्रकाराचे माणसं नसतात ना, प्रत्येक स्वभावाचे वेगवेगळ्या स्वभावाचे माणसं असतात. म्हणून त्यांच्याबरोबर व्यवहार करताना आपण ते ओळखूनच राहायचं, थोडं समजून घ्यायचं की माणसं कशी आहेत कसे नाही. एकदम कसं आपल्याला गोड गोड बोलतात आणि आपल्याला फसवतात काही माणसं, आणि सारखं सारखं फसवतात, एकदाही नाही. तर आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो, आपल्याला तेवढं म्हणजे वाटत नाही, भाससुद्धा होऊ देत नाहीत की त्यांच्यामुळे आपण फसलेलो आहोत. आपल्याला वाटतं की ते एकदम सीधे साधे सरळ मनाची माणसं आहेत, हे चूक माझीच झालेली आहे, मी स्वतःहूनच फसलेलो आहे असं वाटतं, पण फसवलेले ते असतात. म्हणून ओळखून आपण व्यवहार करायचा आणि कुणालाही जास्त आसराही द्यायचा नाही आपल्या जीवनामध्ये आणि कुणापासून तेवढं लांबही राहायचं नाही. पण जे व्यक्ती आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करतात किंवा वेळोवेळी आपल्या कठीण प्रसंगाला साथ देतात, त्यावेळेस आपल्यासोबत राहतात, अशा व्यक्तीला कधीसुद्धा आपल्यापासून दूर करायचं नसतं. त्यांना स्नेह द्यायचं, वारंवार त्यांच्याशी प्रेम करायचं आणि त्यांच्यासाठी आपल्या मनात जागा कायम ठेवायची. तर चला मग, आज माझं पाणी पण घालायचं झालेलं आहे. खूप पाणी थोडं थोडंच घालून घेते मी पाणी. आणि आणखीन बरंच काही गार्डनमध्ये काम होतं, पण मी काही गार्डनचं काम जास्त नाही केले, कारण वेळ झालेली आहे. आज थोडं शाळेहून यायलाही उशीर झाला, तर थोडंच काम मी आज केलेलं आहे. आता उद्या आणखीन मला काम करायचं आहे गार्डनमध्ये. तर तुम्हाला आणखीन एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच तुम्ही तुमचं जीवन समृद्ध व्हावं, खुशहाल व्हावं आणि मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.